नमस्कार, मी अमित सिंग राजपूत, Vaibhav Nursery, Mangalvedha. शेतकरी बंधूंनो, आज मी उभा आहे गायगावन येथील अक्षय चौरे या शेतकऱ्याच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये. या शेतकऱ्याने 30 गुंठ्यावरती सीझन टच 5531 या व्हरायटीची लागण केलेली आहे. या मिरचीच्या प्लॉटमधून या शेतकऱ्याने आतापर्यंत 8 ते 10 टनाचा माल काढलेला आहे. या शेतकऱ्याला 40 ते 60, 70, 75 पर्यंत दर मिळालेला आहे. यातून 5-6 लाख रुपयाचं उत्पन्न आतापर्यंत मिळालेलं आहे. खर्च वजा करता 3-4 लाख रुपये शेतकऱ्याला यामधून नफा राहिलेला आहे. सध्या सुद्धा तोडा चालू आहे. आताही या 3-4 टनाचा तोडा शेतकऱ्याचा निघेल. आणि गेल्या वर्षी या शेतकऱ्याने या शेतामध्ये मिरची पीक लावून 6-7 लाख रुपयाचं उत्पन्न घेतलं होतं. आणि ही शेतकरी सातत्यानं वैभव नर्सरीतून रोपं आणतात. आम्ही यांना चांगल्या पद्धतीची रोपं, चांगल्या पद्धतीचं चांगलं मार्गदर्शन करतो आणि यातून शेतकऱ्याचा चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघून आर्थिक नफा होतो. आणि मिरची या पिकाची रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये लागण करायची आहे त्या शेतकऱ्यांनी आमच्या वैभव नर्सरीशी संपर्क साधू शकता. आमच्याकडे या सर्व मिरची या पिकाची रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आमच्या वैभव नर्सरीमध्ये इतर सर्व भाजीपाला पिकाची रोपं, त्यामध्ये कलिंगड, मिरची, कोबी, फ्लावर, झेंडू, ढोबळी मिरची, टोमॅटो इतर सर्व प्रकारची रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये चांगल्या निरोगी दणकट रोपाची लागण करायची आहे त्या शेतकऱ्यांनी वैभव नर्सरीशी संपर्क साधावा. धन्यवाद.